पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त 1 BHK 224 सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर 25 अ/1, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क 9309882039.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बाकीचं काय बोलत नाही. काम करणारा आमदार आहे 100%. 7.5 कोटी रुपये सुद्धा त्या ठिकाणी आपण त्या त्या रस्त्याला आपण टाकतोय. तो सुद्धा रस्त्याचा आता टेंडर प्रक्रियेमध्ये आहे.
आठवड्याला टेंडर देऊन टाका. म्हणजे 15 दिवसात काम पूर्ण करते. म्हणजे मग काय कोणाकडे भांडायला जायला नको आणि शिवेंद्र बाबा नको. बरोबर आहे ना?
कासेगाव अनवली बायपास रस्त्यावर मोठे खड्डे पडल्यामुळं कासेगाव अनवली लक्ष्मी टाकळी परिसरातील ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तसेच या रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहनधारकांना देखील मोठी कसरत करावी लागते. अनेक वाहनांचे नुकसान होताना दिसून येते. अनेक वेळा वाहन चालक खड्डा चुकवण्याच्या नादात अचानक ब्रेक लावत असल्यानं अपघाताच्या घटना घडत आहेत. कासेगाव परिसरात व लक्ष्मी टाकळी याच रस्त्यावर शाळा असून विद्यार्थ्यांची वर्दळ मोठी आहे. मागील महिन्यात टाकळी येथेही ग्रामस्थांनी आंदोलन केलं होतं. तर आता कासेगाव येथे कासेगाव अनवली बायपास रोड राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे वर्ग करा व रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत सदर रस्त्यावरून होणारी जड वाहनांची वाहतूक तात्पुरती बंद ठेवण्याची मागणी करण्यासाठी कासेगाव येथे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात वृक्षारोपण करून आंदोलन करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेत आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी उपस्थित राहून सदर आंदोलनास आपला पाठिंबा व्यक्त केला. कासेगाव अनवली लक्ष्मी टाकळी बायपास रस्त्याच्या कामाची वर्क ऑर्डर देऊन वर्षभराचा कालावधी उलटूनही ठेकेदार काम करीत नसल्यानं यापूर्वीही कासेगाव येथे आंदोलन करण्यात आलं होतं. तर मागील आठवड्यात सार्वजनिक बांधकाम विभागाकडून याच रस्त्याच्या डागडुगीसाठी टेंडर काढण्याची चर्चा आहे. आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी यावेळी राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे, सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रराजे भोसले यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करून तो राष्ट्रीय महामार्गाकडे वर्ग करण्याची मागणी केली. तसेच प्रशासनाकडून तात्काळ कार्यवाहीचे आश्वासन मिळाल्यामुळे नागरिकांचे रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात यश आलं. या प्रसंगी या भागातील अनेक नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुक्यामध्ये कासेगाव बायपास हा प्रमुख जिल्हा मार्ग 83 नंबरचा हा किलोमीटर 00 ते 11 0 म्हणजे 11 किलोमीटरची लांबी असणारा हा बाह्यवळण आहे आणि या बाह्यवळणाच्या कालच्या अतिवृष्टीच्या पावसामुळं अत्यंत दुरावस्था निर्माण त्या ठिकाणी झालेली आहेत आणि ह्या रस्त्यावर असणारं हेवी ट्रॅफिक, जड वाहनं अतिशय जास्त त्या रस्त्यावरती आहेत. रस्त्याचं स्ट्रेंथनिंग कमी आणि जड वाहनांची संख्या जास्त, त्यात अतिवृष्टीचा पाऊस, यामुळे या रस्त्याची अवस्था पूर्ण दुरावस्था झालेली आहे. हा रस्ता कुठल्याही छोट्या आणि मोठ्या वाहनाला जाण्यासारखा हा राहिलेला नाही. त्यामुळं सर्व नागरिकांनी या निमित्तानं या रस्त्यावरच्या असणाऱ्या सर्व ग्रामस्थांनी हा रस्त्या रोकोचं आंदोलन या निमित्तानं केलेलं आहे. त्यामध्ये मी आणि प्रशांत मालक आम्ही दोघंही या ठिकाणी सहभागी झालो आणि या सहभागी झाल्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री शिवेंद्रबाबा भोसले साहेब यांनाही या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून त्यांना फोन लावला आणि त्यांना या रस्त्याची सर्व हकीकत सांगितली. पालकमंत्री महोदयांनी या रस्त्याची वाहतूक बंद करण्याच्या सूचना तात्काळ देण्याचं त्या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे आणि शिवेंद्र महाराजांनी सुद्धा या रस्त्याला तात्काळ निधी देऊन हा रस्ता चालू अवस्थेत चालू करण्याचं काम त्या ठिकाणी देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये हा रस्ता नॅशनल हायवेकडे वर्ग करून या रस्त्याचं स्ट्रेंथनिंग मोठ्या चांगल्या प्रमाणात करून फोर लेनिंग करण्याचं काम सुद्धा आम्ही आणि प्रशांत मालकांनी या ठिकाणी गडकरी साहेबाकडे जाऊन आम्ही साकडं 100% घालू आणि हा रस्ता चांगल्या पद्धतीनं आम्ही करू.
आपल्याला माहित आहे की वाखरी टाकळी कासेगाव अनवली हा जोड रस्ता आहे. हा रस्ता नॅशनल हायवेकडे नसल्यामुळं राज्य शासनाच्या निधीमधून हा रस्ता आतापर्यंत केला जात होता. याकरता जवळजवळ 10 ते 11 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला, टेंडर झालं, परंतु ठेकेदाराच्या चुकीमुळं हे काम दिरंगाईमुळं हे काम रेंगाळलं. तर अतिवृष्टीमुळं त्या ठिकाणी जड वाहतुकीमुळं रस्ता खूप खराब झाला होता, लोकांची मागणी होती. आज शेवटी त्यांची सहनशीलता संपल्यामुळं त्यांनी या ठिकाणी रस्ता रोको केलं. त्या ठिकाणी आम्ही आणि आमदार समाधान आवताडे दोघंही आम्ही या ठिकाणी येऊन त्यांना या ठिकाणी सांगितले की नजीकच्या काळामध्ये हा मोटरेबल रस्ता करत देता येईल. भविष्य काळामध्ये हा रस्ता नॅशनल हायवेकडे वर्ग करावा अशी सुद्धा माझी या ठिकाणी विनंती आहे. आमदार साहेब आहेत, शिवेंद्र बाबांनाही आम्ही सांगितलेलं आहे की नॅशनल हायवेकडे दिला तर याचा मेंटेनन्स चांगल्या पद्धतीने होईल, नाहीतर मग हा PWD जिल्हा परिषद ह्याला निधी ह्यात हा मार्ग बाजूला काढला पाहिजे. त्या दृष्टीनं भविष्यकाळात आमदार साहेब म्हणले तसं गडकरी साहेबांशी बोलून या बाबतीत काय मार्ग करता येईल ते बघूया. कालही SP साहेब आणि इथल्या अधिकाऱ्यांशी बोलून हा रस्ता बॅरिकेटिंग लावून बंद करणे जड वाहतुकीला हा आम्ही त्यांना विनंती केली आहे. परंतु दुसऱ्या बाजूला ह्या जड वाहतूक जी आहे विजापूर, पंढरपूर, नगर, त्याला पर्यायी रोड द्यावे लागते. दुसरा रोड आज उपलब्ध होत नाही आहे. त्या दृष्टीनं अधिकाऱ्यांचीही पाहणी चालू आहे की वाहतूकदाराचंही नुकसान होणार नाही आणि लोकांचीही गैरसोय होणार नाही. त्या पद्धतीनं आमची मागणी आहे की त्याला सांगोला मार्गे ती वाहतूक वळवावी आणि वेणेगाव मार्गे, मंद्रुप मार्गे, मोहोळ मंद्रुप 13 मैल अशी वाहतूक तिकडं वळवली तर जड वाहतूक या भागातली बंद होईल. आणि एक 5-6 वर्षापूर्वी आपण पंढरपूरची जड वाहतूक बंद केली होती, परंतु आता ही बायपास झाल्यामुळं जड वाहतूक पुन्हा सुरू झाली. तेव्हा दोन्ही महत्त्वाचे आहेत, वाहनालाही रस्ता दिला पाहिजे आणि लोकांची गैरसोय झाली नाही पाहिजे.
तुम्ही मंत्र्याला फोन केला होता, काय आश्वासन दिलं त्यांनी?
नाही, मंत्री आश्वासन म्हणजे जड वाहतूक बंद करतो असं पालकमंत्र्यांनी सांगितलं आणि बांधकाम मंत्री महोदय म्हणले की मी स्वतः येतो, रस्त्याची पाहणी करतो. आत्ता रस्ता तातडीनं लोकांना जाय याय करता काय करावं लागेल सूचना देतो आणि अधिकचा निधी देऊन तो रस्ता अधिक चांगला कसा करता येईल ते पाहतो. रस्ता झाल्यानंतर जर नॅशनल हायवेकडे वर्ग होत असेल त्याची आपण अंमलबजावणी करू असे त्यांनी सांगितलेलं आहे.